तो आप इधर आ जाओ, इधर एक्सीडेंट हुआ है हाईवे पे.
नहीं तो बाद में रास्ता रोको होता है.
आपको लाइव दिखा रहे हैं और हाईवे बंद किया है हमने 2 घंटा रास्ता रोको. आप इधर गाड़ी का तुमने आप स्वतः आ जाओ, ये पुलिस डिपार्टमेंट इधर रुके. मेरी गाड़ी भेजता हूँ, मेरी गाड़ी भेजता हूँ, 10 मिनट में आती है. अहो, आता समजा मी टू व्हीलरवर मरणार आहे आणि मी तिथं बसलोय ना, मीच पडलो तर काय करणार?
घसरला का नाही? आता
हो, आता ही मी मागे जायची. बरं, आता आम्ही आता ओ बाई, तुम्ही मला सांगा, ही पोरग आहे, दाखवा ती गाडी, दाखवा गाडी, बघा पडल्या.
आहे यांची मुलाखत घे इथं.
ही जर गाडीवर तुमचा ट्रक चालला असता काय झालं असतं? काय संबंध आहे सांगा बरं.
हीच गाडी माग आहे हो पहिली. अहो ते मला एक सांगा, आपला काय दोष आहे? आपण टोल रितसर देऊन आलोय.
ऐकून घ्या, माझं नाव गणेश शेवाळे. बरोबर. तुमच्याच पोलीस स्टेशनला अर्ज देऊन आम्ही आपलं टोल नाक्यावरून इकडं आलो. आमची गाडी तर बंद पडल्यास काढलं. चार गाड्या देखत पडलेले फोटो व्हिडिओ आहे आणि टोल नाक्याने ॲम्ब्युलन्स इथं थांबवलं बघा. पडला मगाच्या एका तासात तिघ जण घालली. शी देखत आलं इथनं कुठनं आता.
ते दादा, तुम्हाला लागलं बिल नाही ना पाहायला?
लागलंय जरा डंपर अंगावर गेला असता, डंपर गेला तिकडं तिरका वरडलो आम्ही, आडवा आलो.
अहो मला एक सांगा, आमचं ठीक आहे, तुमच्या डिपार्टमेंटला विचारा, तुमच्या डिपार्टमेंटची दोन माणसं आली ती.
तुमचंच माणूस होत, त्यांना मी माहिती द्यायला लागलो.
इथे या की बेलावडे
नाही नाही,
असं की नाही विषय ऐका माझा, ऐका विषय ऐका.
फाट्यावर, बेलावडे फाट्यावर या. बेलावडे फाट्यावर या की.
देखत मयत देखत डोळ्यापुढे आले या माणसाला माझ्या मी
हा, चालतं, ठीक आहे.
मागं गाड्या दादा, मी पण माग
डंपरच्या आडवा होतो आणि ह्यो माणूस आला, ह्याला का तिरका गाडी लागली. त्यामुळे इथं विषय काय, इथं काय मोर्चा 4 तास आंदोलन करायचं आहे, कुठं काय करायचं आहे, राजकारणाचा संबंध नाही. आम्ही अपक्षकडे विषय इथं ह्यो ठेकेदार आला पाहिजे. पिवळं स्टिकर लावलेलं माझा IT department, माझा भाऊ PWD इंजिनियरच आहे उमेश शेवाळे.
काहीतरी सेफ्टी पाहिजे का नको? सेफ्टी पाहिजे का नको?
स्टिकर लावून बॅरेल इथं त्यानं रिबीन बांधली तर आम्ही इथनं जातो.
अहो SP साहेबाला परवा दिवशी निवेदन दिलं, SP साहेब म्हटलं
त्याला बोलवा लवकर, जेवढ्या लवकर त्याला बोलू. शेख साहेबाचा काय संबंध आहे?
हॅलो. हॅलो.
शेख साहेबाला आपण सांगू काय सांगायचं,
बॅरिकेटिंगची गरज आहे.
हो हो फोन करा की
त्याला बोलवा इथं
नाही नाही,
मोर.
लाव.
रिपेअरची गरज आहे. बॅरिकेटिंग आधी रिपेअरची रिपेअर करायला पाहिजे ना ते.
नाही, सेफ्टी काहीतरी पाहिजे, सेफ्टी पाहिजे. ह्यो बिचारा मी याला फुकटचा मेला.
तिथं ब्रेक दाबतंय, कसं असतंय माणूस काय
ह्यो नाही तिकडे
फुकटचा काहीच माहिती नाही.
तुम्ही काय केलं?
बीड मधली तिघ जण आहेत बीड मधली आता.
तुम्ही पडला कसं?
हो, अगोदर पडलेल्या गाड्या चेक करत होतो.
वाहन आले ती.
तुम्हाला काय म्हणलो आम्ही की बाबा जरा थांबा, अजून एक पडेल म्हणलो का नाही तुम्हाला?
बरं, ऐका की मी काय म्हणतो दादा, ऐका की मी काय म्हणतोय ते.
दादा, माझं नाव मी तुम्हाला मी सांगितलं, ऐका.
हा, बोला की.
तिथं जरी काय झालं, मी माझ्याकडं व्हिडिओ 4 आहे ती. मी पिकअप गाडी, मी असली गाडी दुमटी झालेली घातली आहे. तुमच्या कराडातला त्या उड्डाण पुला बसला साहेब शर्मान वर्मा, कुछ नहीं करेगा, 20,000 रुपये लेके जाओ, गाडी का मालूम नाही. ट्रस्ट मध्ये पोरग 1.5 लाख बिल झाले, अजून आहे साड्या घातल्या त्या चालणार नाही. बॅरिकेड स्टिकर आणचीला माझ्या 140 केस आहे, त्या काही फरक पडत नाही. मी सकाळच्या जेवलेलो नाही.
तेच चाललंय, निवेदनच घ्यायचं चालू आहे.
माझ्या गाडीत बायका होत्या बचत गटाच्या, त्या टमटमनं गाडल्या त्या. आमचीच गाडी बंद पडल्या, मिस्त्री कुठे गेला आहे का नाही? ती गाडी रिपेअरिंग करतोय म्हणून आम्हाला माहित. आम्ही बोंबाललोय, 4 जणांना वाचवले आता डोळ्या देखत माझ्या.